नमस्कार. तर आता संध्याकाळची वेळ आहे. चहा मला काय काय होते चालेल.
बाय.
बाय. इथे चालू आहे माझा चहा. आता वाजले 5:30, 5:30 वाजले म्हटल्यावर आता 5:30.
5:30.
किती वाजले गुरु?
साडे
5:30 है ना? म्हणजे 5:30 वाजले सांगते मला. तर चहा घेऊ आणि जरा वेळ जरा येस शांत बसून जायचं. मस्त असं ऊन आहे पहा बाहेर, किती सगळं आतमध्ये येते ऊन. किरण. दुपारी 1 वाजला की सगळा ऊन आतमध्ये असतो. काय करतोय पिल्लू? चार्जिंगची वायर तुटल. गाणं स्वतःच म्हणते मी, स्वतःच वाजवते. मस्त बघायचंय गॅलरीत खाली ना आत सुंदर वाटतं. उन्हाची किरण किती भारी वाटतात. तर रांगोळीला कलर लावलं होतं. बोलू तिकडं, बोलू तिकडं. चहा सांडेल तिकडं हो. ते चहा आहे, ते माझी वही आहे. काय करते स्वामी समर्थ. चालू आहे. आता बसले, आता थोडा वेळ, कारण स्वरा येस तसं थोडा होईल लिहून माझं. तर रांगोळी पण आहे, रांगोळीचे व्हिडिओ पण केलेत. आणि असं चालू आहे माझं. आणि मस्त असं किरण चालू पहा. हो का? ती वाळाय ठेवली. तू मगाशी टाकली विस्कडून सगळी काईट वगैरे. ना वांग्याचे काप कसे बनवते ते पहा. हे मस्त लागतात असे क्रिस्पी केले तरी. आपण एखादे नॉनव्हेज खात नाही ना, तर त्यांच्यासाठी मस्त असं पर्याय आहे. तर हे वांग्याचे काप असे करून घ्यायचे आणि आपल्याकडे मसाले जे असतात ते तुम्ही ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. मी तर लाल मिरची पावडर, मीठ घातलं आहे, हळद घातलं आणि वरती वापरणार आहे मी. तुम्ही गरम मसाला वापरा किंवा एखादं तुमच्याकडं कोणतं साठवणीतला मसाला असतं ना ते वापरा. तर मी इथं सब्जी मसाला आहे तो वापरला थोडासा, म्हणजे टेस्ट वेगळी प्रत्येक ह्याला येते. मग मी हे असं पहिले आहे ना त्याच्यावरती हातानेच लावून घेत असते पीस करून, एकत्र मीठ त्याच्यामध्ये चोळत नसते तिखटामध्ये. तर हे असं थोडं थोडं टाकायचं आणि मग त्याच्यावरती लाल मिरची पावडर, जे मसाले आपल्याला हवेत ते टाकून घ्यायचे आणि असं मस्तपैकी एक हाताने लावून घ्यायचं. तर हे खायला पण मस्त आणि करायला पण सोपे, कारण रात्रीची वेळ होती तर असं मग स्वयंपाक चालू असतं. आणि आमचं जेवण झालं होतं, राहिले होते जे पप्पा म्हणजे मिस्टर यायचे होते, म्हटले त्यांना सर म्हटले वांग्याचे काप बनव, आमटी वगैरे होती तर ते म्हटले पप्पांना वांग्याचे काप बनव. मग हा जो सब्जीचा मसाला असतो ना तो मी वरतून वापरते थोडासा, कारण टेस्ट मस्त येते. एखादी वेगवेगळी आपण भाजी करतो ना, त्यामुळे हे असं मसाले करून घेत असते. तर तुम्ही पण करा असं वांग्याचे काप फ्राय. आणि मग रवा पण मी या पद्धतीने वरतून पीस करत असते. म्हणजे रवा ठेवून त्याच्यामध्ये आपण कशी मच्छी फ्राय फिरवत असतो तसं करत नाही मी. पहिलं तिखट लावून घेते आणि मग असं रवा आहे ना हलका हलका स्प्रेड करत असते हाताने. त्या काय होतो, मस्त असा रवा ना एकसारखा बसून जातो आणि जास्तीचा रवा आपला वायाला जात नाही. जर आपण त्याच्यामध्ये म्हणतो ना आपण रव्यामध्ये डीप करून म्हणजे फ्रायला घेतो, तर तसं करायचं म्हटलं की जास्तीचा रवा घ्यायचा, तो राहून जातो. त्याच्यापेक्षा हे असं करत असते मी, म्हणजे आपलं ना रवा वायाला जात नाही. आणि ह्या पद्धतीने मी मग फ्राय करायला घेते. दोन्ही साईड अलटीपलटी करून थोडं थोडं रवा टाकून घ्यायचा आणि मग हे असं हाताने त्याच्यावरती स्प्रेड करायचं, मस्त हाताने एकसारखं लावून घ्यायचा. रवाही लागतो, कुठेही जास्तीचा लागत नाही किंवा ओला होत नाही. आता मी एकच पॅन घेतलं आहे, त्याच्यावरती तेल टाकून पण घेतलेलं आहे आणि मग ठेवून आपल्याला दोन्ही साईड मस्त अशा जसं आपल्याला हवं तसं आपण करून घेऊ शकतो. इथं कुरकुरीत मला थोडेसे नंतर ना सॉफ्ट लागतात, कारण चमच्याच्या साहाय्याने टोचे याच्यासाठी घालते, आतपर्यंत मसाला त्याच्यात मस्त असा जातो. त्याच्यासाठी हे एकसारखे जेवढे बसतील तेवढे आपण एका पॅनमध्ये लावून घ्यायचे आणि मग मस्त आपले हे कुरकुरीत असे रव्याचे काप तयार होतात. जसे तुम्हाला कुरकुरीत हवे तसे तुम्ही इथे करून घ्यायचे असतात. हे फक्त शेकवण्यावरती, म्हणजे आपल्याला सॉफ्ट हवेत कुरकुरीत हवेत ते आपण शेकवतो त्याच्यावरती ते तयार होतात. तर ह्याला थोडंसं ठेवून द्यायचं, टाईम लागतो. आणि इथे मी जाड काप एवढ्यासाठी केले, तुम्हाला जर एकदम कुरकुरीत करायचे असले मुलं तिकडे अभ्यास करतात. हे इथं मी बनवले आहेत वांग्याचे काप, म्हणजे आता तिचे पप्पा येतील, मिस्टर येतील आता, तर त्यांच्यासाठी. म्हणून हे बघा असे मी ना वांग्याचे काप बनवताना कधी पण ना असे टोचे मारायचे चमच्याचे. त्यांनी काय होतं माहिती आहे का, आतमध्ये आपण हे मसाला आहे ना तो छान असा आतमध्येपर्यंत फ्राय होताना जातो. असे चाललं तिला येडवण दाखवतं. तिकडे लावले भात, कारण मुलं पप्पा आल्यावरती थोडंफार जेवतात. मग चपाती आहे तर त्यांनी चपाती खाल्ली नाही, आता जेवलो आहे आम्ही, तर पप्पा आल्यावरती थोडं तरी भात खातील, मग याच्यासाठी भात लावला आहे त्यांना.
डाळ आमटी आहे इथं, रसभाजी जे सगळ्यांसाठी केली होती, पण वांग्याची काप आता त्यांना करते, आम्हाला भाजी होती. हे असे मी ना टोचे कधी पण घालून घेते, मग छान क्रिस्पी झाले तरी पण तुम्हाला क्रिस्पी असतील तुम्ही क्रिस्पी करू शकता, खूप सारा वेळ ठेवून असे, पण मी क्रिस्पी नाही करत, थोडेसे मऊ असे चपातीबरोबर छान वाटतात ते. जर तुम्हाला आपण कसं एखादं मच्छी फ्राय बी करतो कुरकुरीत, तसे असतील तुम्ही तसे करू शकता, पण मी असे थोडेसे ना टोचे मारून सॉफ्ट करते, कारण आतमध्ये मसाला गेला ना त्याच्या की मस्त लागतात हे वांग्याचे काप, त्यामुळे मी असं करते. तर तुम्ही पण एकदा करून पहा नक्की. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. मुलांचं काय चाललंय दाखवते. फरशी वगैरे मी रात्रीची रेग्युलर पुसून घेते. आता फरशी झालेली आहे, आमचं जेवण कधीच झालेले. हे अशी लोलत आहेत, हिने माझी ओढणी घेतलं नाही, आपण गुंडून बसले, अभ्यास झालाय ना, हे याला ABCD शिकवते, हे असं आडवं पडलंय है ना रे. आता बघतायत हांतरून भेटते का पप्पा येत आहेत, हांतरून दिलं तरी काही थांबणार नाही.
उठतच नाही,
मग ते उठत नाही तो अभ्यास करायला. हाय बघतात पप्पा कधी येतात, पप्पा कधी येतात, आता वाट बघित बसलेत. आता फक्त राहिले माझा किचनचा ओठा आवरायचा. हे झालं की उतरून खाली ठेवून देते आणि ते आता येतीलच ते पप्पा. मग हे वांगं झालं की तेवढं सगळं किचनच्या ओट्यावरलं खाली घ्यायचं, कारण स्वयंपाक गरम आहे आता. खाली ठेवायचं उतरून, किचनचा ओटा पूर्ण घासून वगैरे स्वच्छ करून घ्यायचं, मग ते छान झालं, संपले कामं. मग ते भांडी राहिली तरी ते जेवल्यावरती तरी घासते, नाहीतर मग काय होतं उशीर होते, थंडी पण लागते, नाहीतर काही वेळेला मी ठेवू पण देते, कारण उद्या पाणी येणार आहे, त्यामुळे आज मला ती साफ करावीच लागणार भांडी.